मेरे शंभुनाथ मेरे भोलेनाथ, रख सर पे हाथ, मेरे सर पे हाथ, मेरे शंभुनाथ।
Hey guys, welcome back to another new vlog. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे सिन्नरला. सिन्नरला महादेवाचं खूपच मस्त असं मंदिर आहे, तिथं दर्शन करण्यासाठी चाललेलो आहे. आज सुट्टी होती त्यामुळे आम्ही सर्व चाललेलो आहे. श्रावणी सोमवार चालू आहे त्यामुळे चाललेलो आहे. तसं आमचं त्र्यंबकेश्वरला जाण्याचा प्लॅनिंग होता, पण तो बघूया आता पोस्टपोन्ड आमच्या सागर भाऊमुळे झालेला आहे. सागर भाऊ म्हणतोय त्र्यंबकेश्वरला नंतर जाऊया, त्यामुळं बघूया नंतर ट्राय करूया जाण्याचा. तर आता आम्ही चाललेलो आहे सिन्नरमध्ये. खूपच मस्त महादेवाचं पुरातन काळामधलं मंदिर आहे, त्याचे दर्शन घेण्यासाठी. आणि पाऊस पण थोडा थोडा चालू आहे, गाणे पण आमच्या शुभम शेठचे चालू आहे. हे बघा पाऊस चालू आहे असा थोडा, सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस आहे. मित्रांनो, समृद्धी महामार्ग बघा. तर मित्रांनो, आलेलो आहे गोंदेश्वर महादेवाचं मंदिर सिन्नरमध्ये. खूपच मोठं आणि मस्त पुरातन काळातील मंदिर आहे. चला तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा मित्रांनो, खूपच मस्त असं मंदिर आहे महादेवाचं. चला दर्शन करूया आतमध्ये जाऊन. हे बघा कोरीव काम बघा मित्रांनो. हर हर महादेव. कोरीव काम बघा मित्रांनो, पुरातन काळातलं खूपच मस्त आहे. हे बघा मित्रांनो, खूपच मस्त असं मंदिर आहे पुरातन काळातील. थोडा पाऊस पण चालू आहे. खूपच मस्त असं मंदिर आहे. हे बघा,
जुनं मंदिर आहे ते. इतिहास काय? इतिहास आता आपल्याला बघावं लागेल.
हर हर महादेव, गणपती बाप्पा. मित्रांनो, मंदिराचा पाठीमागचा परिसर आहे हा. हे बघा, तर मित्रांनो, पाऊस पण चालू आहे, मस्त दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण घेतलेलंच असं. तर चला जाऊया आता गाडीमध्ये. मित्रांनो, हा मंदिर परिसर आहे फ्रंटचा, हे बघा समोरचा परिसर आहे हा. इथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे. हे बघा, सोमवारची इथं खूप जास्त गर्दी असते. आज संडे आहे, गर्दी थोडी एवढी नाही, उद्या खूप जास्त अशी गर्दी असेल. तसं पण श्रावण महिना चालू आहे. मित्रांनो, gondeshwar mahadev mandir sinnar मध्ये कुठे पण आल्यानंतर तुम्ही विचारलं तर तुम्हाला सहज असा ऍड्रेस मिळेल, तर तुम्ही येऊन दर्शन करू शकता. खूपच मस्त असं पुरातन काळातील मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथला निसर्गाचा पण आनंद घेता येईल. खूपच मस्त असं मंदिर आहे, एकदा येऊन नक्की भेट द्या. आणि मित्रांनो, आता आलेलो आहे मिसळ खाण्यासाठी. सिन्नरची खूपच प्रसिद्ध अशी मिसळ आहे. तर मित्रांनो, आमच्या बालमभाईनं माझ्या मिसळ पिळून दिलेला आहे. हे बघा कसं दिसतोय. तर चला आता जाऊया मिसळ खाण्यासाठी. खूप गर्दी असते मिसळ खाण्यासाठी मित्रांनो इथं. हे यांचं किचन मिसळचं, गर्दी पण बघू शकता, खूपच जास्त अशी गर्दी आहे. मित्रांनो, ऐश्वर्या, हे बघा इथं दिसत नाही, ऐश्वर्या मिसळ आहे. ऐश्वर्या गार्डन मिसळ सिन्नर मध्ये खूपच प्रसिद्ध अशी मिसळ आहे. हे बघा, आमचे सागर भाऊ, शुभम भाऊ आणि सतीश भाऊ मिसळ खाण्यासाठी आलेले आहे. मित्रांनो, आधी एन्जॉय घेऊया मिसळचा, खूपच भूक लागलेली आहे कारण आता वाजलेले आहे अडीच. मिसळ सोबत बघा काय येतो, पाव, पापड, दही, कांदा, सॅलेड, जिलेबी, मिठ्ठा वडा म्हणजे दही वडा आणि हे फरसाण आहे, हे बघा, आणि इथं रसा. मित्रांनो, मस्त मिसळ खाऊन बाहेर आलेलो आहे आणि आमच्या सागर भाऊन खडी साखर बघा किती घेतलेली आहे. थांबा, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. खडी साखर घेण्याचं काहीतरी प्रमाण असतं. ही एवढी खडी साखर, याला म्हणतात खडी साखर. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया अशाच नवनवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय बाय.